आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी अंबड तालुक्यात मध्यरात्रीपासून संचारबंदी लागू केली आहे. दरम्यान अंबड रामसगाव बस आज सकाळी तीर्थपुरी इथं पेटवून देण्यात आली. त्यामुळे जालना जिल्ह्यातली संपूर्ण बस सेवा पहाटेपासून बंद ठेवण्यात आल्याचं विभागीय नियंत्रक प्रमोद नेहुल यांनी सांगितलं. जालना जिल्ह्यातली इंटरनेट सेवा देखील आज संध्याकाळपर्यंत बंद करण्यात आली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी आज मुंबईला जाण्याचा निर्णय तुर्तास स्थगित केला आहे. आज सकाळी आंतरवाली सराटीत परतल्यावर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आंदोलकांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर इथून सकाळी साडेनऊ नंतर एसटी बस सेवा बंद करण्यात आली आहे. तर बीड आगारातूनही जालना आणि छत्रपती संभाजीनगरकडे येणारी एसटी वाहतूक बंद करण्यात आल्याचं राज्य परिवहन महामंडळाचे बीड इथले विभागीय नियंत्रक अजयकुमार मोरे यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पाचशे चोपन्न अमृत रेल्वे स्थानकं, उड्डाणपूल तसंच भुयारी पुलांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. यात नांदेड विभागातल्या हिमायतनगर, भोकर, मानवत रोड आणि रोटेगाव या चार रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज अभिवादन करण्यात येत आहे. देशाला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी आणि देशाच्या एकतेसाठी जीवन वेचणाऱ्या सावरकर यांच्या योगदानाचा देशाला कधीच विसर पडणार नाही, अशा शब्दात पंतप्रधान मोदी यांनी सावरकर यांना अभिवादन केलं आहे. राज्य विधिमंडळाच्या पाच दिवसांच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. उद्या राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर होईल. कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर प्रशासक नियुक्त करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाच्या विरोधात आज नाशिक जिल्ह्यातल्या सर्व चौदा बाजार समितीमध्ये बंद पाळण्यात आला आहे. या बाजार समित्या दिवसभर बंद राहिल्यास सुमारे चाळीस कोटी रुपयांची उलाढाल ठप्प होणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.